बदलापूरमध्ये मुरबाड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किसन कथोरे यांच्या उमेदवारीवरून दोन गटामध्ये तुफान राडा झाला असल्याची माहिती समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार गोपाळ शेट्टी हे निरीक्षक म्हणून मुरबाड विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी आले असताना गोपाळ शेट्टी यांनी तीन इच्छुक उमेदवारांनी आपली नावे देण्यास सांगितली असताना आमदार किसन कथोरे यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत आमदार किसन कथोरे यांनाच उमेदवारी मिळण्यासाठी आग्रह धरला होता. तर दुसरीकडे उमेदवार हा चिठ्ठ्या टाकून सोडत पद्धतीने होईल असे भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे यांनी म्हटल्याने त्यामुळे दोन्ही गटात तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार किसन कथोरे यांचे समर्थक राजेश पाटील यांनी जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे यांना मारहाण करत कोंडून ठेवण्याचा प्रकार घडला असल्याची चर्चा आहे. परंतु मोहपे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलायला नकार दिला आहे. यावेळी वातावरण अधिक तापल्याने अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांना शांत केले. यामुळे आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुरबाड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून नक्की काय भूमिका घेतली जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.